नमस्कार शेतकरी बांधव, युवराज कृषी उद्योग समूहामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण एका डाळिंबाचा प्लॉट पाहतोय, जो की आपल्याकडे बाग लागवडीपासून आजपर्यंत आपल्याकडे आहे. सलग तीन वर्ष झाला हा प्लॉट आपल्याकडेच आहे. तर हा बहार धरण्यापूर्वी आपण रेस्ट पिरियडमध्ये आधुनिक जर्मन तंत्रज्ञान यामध्ये रिबुस्टर कॅल्शियम रेस्ट पिरियडमध्ये काही स्प्रे झाले होते. नंतर बाग पकडल्यानंतर आपण पुन्हा त्याचा किपॉन, सॉइलमेट प्रो, रिबुस्टर कॅल्शिबो या आधुनिक जर्मन तंत्रज्ञानाचा वापर केला होता. अप्रतिम अशी ही बाग पाहतोय, जबरदस्त लोड झालेला आहे. आज आता सध्याचं वातावरण सगळीकडे पाहता गेलं तर खूप तेलकट परिस्थिती आहे, पण या प्लॉटवरती आपण पाहतोय कुठेही तेलकटचा डागही नाही आहे सध्या. आणि सेटिंगमध्ये बघा गच्च गच्च आहेत. साधारण एक दीड महिन्यामध्ये प्लॉट हा हार्वेस्टिंगला येईल. सदरील हा प्लॉट जो आहे तो साडेसहाशे झाडांचा आहे आणि हा दुसरा बहार आहे. पहिला बहार आपण गेल्या वर्षी सुद्धा चांगलं टनेज घेतलं होतं. याच्यामध्ये संपूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप केला आहे. यामध्ये कोणत्याही रासायनिक बॅगेचा वापर केलेला नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक एन पी केचाच वापर केलेला आहे. ज्यामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो साठ वीस, बावन्न चौतीस, बेचाळीस सत्तेचाळीस, आता इथून पुढे अजून साठ वीस, बेचाळीस सत्तेचाळीस, झिरो झिरो बहात्तर वापर होणार आहे. आणि शेवटच्या स्टेपला पोमोकिंग, सॉइलमेट प्रो, किपॉन अजून एक ॲप्लिकेशन होणार आहे. असंच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी आमच्या युवराज कृषी उद्योग समूह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी आपण अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो नऊ अठ्ठेचाळीस एकसष्ट या नंबरला फोन करू शकता. आणि हा प्लॉट जर पाहायचा असेल आपण मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथे येऊन हा प्लॉट पाहू शकता.